लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चोरीच्या एका गुन्ह्यात अटक केलेला संशयित आरोपी विशाल ज्ञानेश्वर तीनबोटे हा पोलीस ठाण्यातील एका पोलिसाला धक्का देत संरक्षक भिंतीवरून उडी मारून मंगळवारी एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी पळून गेलेला होता. तेव्हापासून त्याचा पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक आणि गुन्हे शाखा युनिट दोनचे पथक शोध घेत होते. युनिट दोनच्या पथकानं संशयित विशालच्या जालनामध्ये जाऊन मुसक्या बांधलेल्या आहेत. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीच्या गुन्ह्यात फरार असलेला संशयित विशाल यास गुन्हे शोध पथकाचे युनिट दोनचे उपनिरीक्षक संजय पाडवी यांच्या पथकानं ताब्यात घेतलेले आहे. सोमवारी अठरा डिसेंबर रोजी इंदिरानगर पोलीस ठाण्यात विशाल याला आणण्यात आलेलं होतं. त्यानंतर पुन्हा तपास करणारे रात्रपाळीचे police head constable Kishor Deore यांनी नऊ वाजता संशयित तीनबोटे यास ताब्यात घेऊन गुन्ह्यासंदर्भात चौकशी सुरू केली. मात्र साडेदहा वाजण्याच्या सुमारास त्याला अटक दाखवण्यात आली. त्यानंतर त्यास अंबड लॉकअपमध्ये टाकण्यासाठीची तयारी इंदिरानगर पोलिसांनी सुरू केलेली होती आणि हेच लक्षात आल्यानंतर संशयित विशाल याने पोलिसांकडे पाणी पिण्याची इच्छा व्यक्त केली. त्यास देवरे यांनी पाण्याच्या कूलरजवळ घेऊन गेले असता त्याने जोराचा धक्का देत काही क्षणात सुरक्षा भिंतीवरून उडी घेत धूम ठोकलेली होती. तेव्हापासून पोलिसाच्या मागावर होते. अखेर जालनामधून त्याला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. तर आरोप टेक तर संशयित आरोपी विशाल ज्ञानेश्वर तीनबोटे हा मूळचा वडाळा भागातील साठेनगर येथील रहिवासी असून तो वीस वर्षांचा आहे. तो चोरीच्या एका गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.